शिराळा तालुक्यातील फुफुरे येथील मातंग समाजाची दफनभूमी रस्त्याचा प्रश्न बिकट होत चालला आहे. शिराळा तालुक्यातील फुफुरे येथे मातंग समाज दफनभूमीकडे जाणाऱ्या रस्त्याचा प्रश्न बिकट बनला असून समाज बांधवांना अक्षरशः वारणा कालव्याच्या पाण्यातून प्रेत न्यावे लागत आहे. शासनाने कालव्यावर पूल उभारून रस्त्याचा प्रश्न तातडीने मार्गी लावावा अशी मागणी संबंधित लोकांनी केली आहे. फुफुरे येथे मातंग समाजाची सुमारे 20 घरे आहेत, तर समाजाची लोकसंख्या 250च्या घरात आहे. या समाजाची दफनभूमी गावच्या पूर्वेच्या डोंगरालगत आहे. या दफनभूमी ते वस्तीमधील अंतर सुमारे अर्धा किलोमीटरचे आहे. पूर्वीपासून या दफनभूमीकडे जाण्यासाठी निश्चित रस्ता नाही. या बांधवांना प्रेत वारणा कालवा ओलांडून पलीकडे न्यावे लागत आहे.
किंवा इतर वेळेला आम्हाला खूप त्रास होतो की आता माणूस मयत झाला तर आम्हाला खूप त्रास होतो. आमची जवळजवळ 250 लोकांची इथं वस्ती आहे आणि आम्ही दरवर्षी किंवा मयत झाल्यानंतर आम्ही इथून कॅनलमधनं पाण्यातनं प्रयत्न येतो आहे. पूर्वी पाटाच्या रानातून जायला वाट होती, पण त्यांनीसुद्धा रान कॅनलनं रान ॲक्वायर केलं आहे पाटबंधारे विभागानं, तरीसुद्धा रानं त्यांनी पेरल्यात आणि त्यातून आम्हाला ते जाऊ देत नाहीत. तरी शासनानं आमच्या प्रश्नाकडे लक्ष द्यावं आणि कॅनलमधून आम्ही प्रयत्न असताना आम्हाला सहकार्य करावं, पूल बांधून द्यावा, एवढी आमची अपेक्षा आहे.